आज आपण महाराष्ट्रामध्ये बघत असाल तर एकीकडे कुलाबामध्ये विधान भवनामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे, परंतु याच कुलाबामध्ये आपण एक, एक घटना काय घडली आपण प्रत्यक्षात जाणून घेऊया. आपण आता आलेलो आहोत कुलाबा मार्केट परवेज हॉटेल सुदाम झोपडे या ठिकाणी. तर हा छोटासा मुलगा आहे, नक्की काय झालं आपण तो स्वतः ते आपल्या तोंडून सांगेल, आपण ऐकूया.
आम्ही माझ्या मित्रांसोबत खेळला होतो फुटबॉल, तर तो आला आमच्याकडून बॉल मागत होता. तो पोलीस साहेब आला तर तो बोलला मी बॉल देत नव्हतो ना, मी तिकडे फेकला. तो माझ्याकडे जवळ आला आणि माझा हात पकडला, मला ना दोन लाफे मारले. मग तेव्हा मी भागत होता ना, तेव्हा त्याने त्याच्या मित्रांना बोलावलं इकडून, त्याचे पोलीस दुसरे होते ते, त्यांनी त्याला बोलावलं आणि मला फाईट मारायला लावला. त्याने दोघांनी मला पकडला आणि छातीवर मी ओढ ओढत होतो तरी पण त्याने मला फाईट मारला जोरात जोरात.
काका लोक आले.
आणि मग जा- सर्व काका लोक आणि मला सोडवलं, नाहीतर मला अजून मारला असता त्यांनी.
तुझं बेटा नाव काय आणि कितवीला आहे तू?
मी माझं नाव विघ्नेश भंडारी, मी नववीला आहे.
तुम्ही कोण याच्या?
मी त्याची मम्मी आहे. मला जेव्हा कळालं तेव्हा मी झोपलेली होती घरात, तर मी धावत धावत आली तर माझ्या मुलाने उलटी केली. तो खूप रडत होता जोरजोरात आणि पोलीस लोक मला बोलत होते की आम्ही आम्हाला कंप्लेंट केली आहे म्हणून आम्ही त्याला मारलं. तर माझ्या मुलाला फसलीवर छातीवर भरपूर मारलेलं आहे. त्याच्यामधलं जयराम राठोड करून पोलीस होता आणि दोन त्याच्याबरोबर सिव्हिल ड्रेसवरती ते पिलेले वाटत होते. तर ते लोकांनी मला सांगितलं की तुम्हाला जे करायचं ते करा, आमचं कोण काय करू शकत नाही. आणि त्यांनी आमच्या मुलाला भरपूर मारलं, आम्हाला न्याय पाहिजे.
आता तुमची आता नक्की तुमची आता मागणी काय नक्की जे सिव्हिल वरती
आमची मागणी एवढीच आहे की जे पण पोलीस होते त्यांच्यावर कारवाई घ्या, की परत कुठल्याही असं लहान मुलावर कोणी हात न उचलता कामा नये. कारण की असं जर असं करत राहणार तर मग आमच्या आमच्यासारख्या मुलांचं काय होणार? आम्ही गरीब आहेत म्हणजे असं नाहीये की कोण पण येऊन आमच्या मुलाला मारून जाणार. पोलीस लोकांना एवढं मारून त्यांना जराही काय अफसोस नाही. वर-, वरून ते मला बोलतात जाऊ द्या, काय नाही होत, मारलं तर काय झालं. मला ते लोक असे बोलत होते.
आपल्यासोबत या ठिकाणी प्रथमदर्शी जी घटना बघितली आपल्यासोबत आहे. दादा, आपलं नाव काय आणि ते सांगा सविस्तर काय झालं ते.
माझं नाव योगेश आहे. अ, आम्ही तिकडेच उभे होतो.
हा, खेळत होता म्हणून मारलं हे पण सांगा.
आम्ही आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलंय. ते मुलं, ते तीन चार मुलं होती, पहिला खेळत होते. तर ते एक हवालदार आले, सिव्हिलवाले, सिव्हिल ड्रेसवरती होते. तर त्यांनी त्यांच्याकडे बॉल घेण्यासाठी ते धावत होते, तर त्या मुलाने दिलं नाही ना, तर त्यांनी त्याला एकदम असं पकडलं आणि पहिला दोन तीन लाफे मारले त्याचे. तर ते झालं तर तो त्याचे हात हात सोडायचा प्रयत्न करत होता, तर तो एकट्याला सांभाळत नव्हता. तर इकडून दोन तीन पोलीसवाले अजून आले, तर तिघांनी त्याला पकडला आणि तिघांनी पकडून परत एक अ, राठोड करून आहे, त्यांनी पहिला त्याला एक लाफा मारला. लाफा मारला, आम्ही बोललो चल ठीक आहे, मुलगा आहे, लहान आहे, त्याला समजून काहीतरी सोडून टाकले. पण त्यांनी जो त्याच्यानंतर जो एकदम वेगळाच त्याने ॲग्रेशन पकडलं आणि त्याला जोरात फायटे बिटे मारायला गेलं. ते बघून आम्ही त्याला मग सोडवायला धावले की बाबा लहान मुलाला मारतोय करून.
तर त्याला सांगितलं असा अधिकार नाही ना पोलिसाला. आणि फर्स्ट टाइम नाही झालेलं आहे, सेकंड टाइम आहे. पहिला पण गेटवेला पण मुलांना असंच मारलंय, त्याच्यात मी स्वतः हे होतो. आणि आमच्याकडून आणि तो पिलेला होता, त्याला सस्पेन्स पर्यंत पोहोचलेला त्याचा, पण त्यांनी आमच्याकडे हे बोलून वगैरे माफी मागून हे करून टाकलेलं. म्हणजे यांचंच असंच चाललंय की अं, करतात असं आणि मग त्याला माफी मागून हे करून टाकतात.
मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून इकडचे जे विधानसभा अध्यक्ष व इथे- इकडचे स्थानिक आमदार आहेत अ, राहुल नार्वेकर साहेब यांना आपण काय निवेदन करणार?
आम्ही आता काय सांगू शकतो, आता लहान मुलं आहेत ते खेळणारच. आता इकडे त्यांना ग्राउंड वगैरे काय दिलेलं नाही. आता इथून जे पोलीसवाले, इकडून जे बिल्डिंगवाले आहेत दोन तीन जण, त्या पोलीसवाल्यांना पण माहिती आहे, आता त्यांनी नावं घेतली त्यांची. तर ते काय करतात, एक कॉल केला तर पोलीसवाले दहा वेळा राऊंड मारतात. तर लहान लहान मुलं आहेत तिथे येतात जातात. आता ते गेले का पाच मिनिटं दहा मिनिटं खेळतात. आता आताच्या मुलांना माहिती आहे तुम्हाला, खेळ शाळा ट्युशन, त्याच्यानंतर एक तास कुठे खेळायला भेटतो तेच खेळायला येतात आणि लहानपणापासून खेळतात.
तू अ, त्या पोलीस लोकांना किंवा कोणाला तू शिव्या वगैरे किंवा उलट बोललेला का?
काय नाही बोलला, काहीच नाही बोलला.
बघूया आता भविष्यामध्ये इकडच्या जे कायदा व सुव्यवस्था जे अधिकारी राखतात, परंतु ह्या ठिकाणी ही घटना अतिशय अ, वेदनादायक व दुःखदायक की लहान मुलाला ड्रेसवरती ऑफिसर मारतात आहे. बघूया यांना भविष्यामध्ये न्याय मिळतो का. Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.